भावना आहे.
नाही, भरपूर आनंद आहे, पण विषय काय आहे बैलाचा, म्हणजे असं माझ्या डोळ्यात पाणी आले.
हा. हा.
म्हणजे मी त्याला 5 महिने असताना मी त्याला आणला आहे, म्हणजे एक आनंद असा मावतोय की म्हणजे कसं लय हे केलंय.
हा, हा.
वासरानं आमचे पांग फेडलेले.
म्हणजे माझी परिस्थिती नाही, पण दादांची कंबरी जात आहे, त्याच्यावर आम्ही
हा. म्हणजे दादांना तुम्हाला स्पर्धा भरपूर सहकार्य केलं.
हा हा दादानी भरपूर साथ दिली आणि वरनं वासरानं म्हणजे जाईल त्या मैदानात कधी असं खाली मान घालून दिली नाही.
माझं स्वतःचं मैदान होतं म्हणून म्हटलं चांगला बैल घालावा, एक नंबर मधला बैल घालावा. आमचं वासरू तर आहेच, पण सांगायचं कसं, व्हिडिओ पाठवले तर माणसं बघत नाहीत.
हा.
पहिलं म्हणतात की वायदी किती देणार, आणि आज त्याच गाड्या आम्ही सीमित टाकल्या.
हा.
ज्यांनी आम्हाला 50,000 रुपये वायदी मागितली त्याच गाड्या आज आम्ही सीमित टाकल्या.
म्हणजे आणि म्हणजे आपली गाडी.
कडेने पळून, आणखीन महत्वाचं कडेने पळून.
जय जवान जय किसान. आपण कोरेगाव मैदानामध्ये सकाळपासून आहे. आज कोरेगाव फाटीचं एकदम जबरदस्त मैदान झालं. सकाळपासून गट सेमी फायनल पारदर्शक, आपल्या बरोबर आयोजक स्वतः आहेत. आणि सर्वात महत्वाचं गोष्ट बघा, त्यांना मैदान चांगलं घेतलं, पैसे सुद्धा व्यवस्थित सगळं वाटून दिलं आणि त्यांचाही बैल 3 नंबर केला आज आराबाडीकरांचा रुद्रा माझ्या मते. आणि त्यांचा आदत किंग शिवा आजच्याच मैदानात राहिला नसून जवळपास 11 गुलाल या बैलाच आहेत.
हो, रुद्रा होता.
आणि या बैलाची आज आपण मुलाखत घेणार आहेत. आपल्या बरोबर मालक आहेत. आजच्या मैदानाचा अनुभव प्लस या बैलाची मुलाखत, आनंद काय आहे हे मालकांच्याकडून जाणून घेणार आहोत. दिवस मावळून गेलेला एक संध्याकाळची टायमिंग आहे. दादा, एक सर्वात महत्वाचा आज आपल्याच मैदानात सकाळपासून सुंदर मैदान घेतलं आपण, काय आनंद आहे आज बैलानं फायनल केला. प्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव योगेश आनंदराव बर्गे.
हा, आज बैलानं आपलं आपल्याच घरच्या मैदानात मान राखला तुमचा मैदान तुम्ही
हो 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 हो, कारण की मैदान सकाळपासून रितसर झालं.
हा.
येणाऱ्या गाडी मालकांकडूनच आपण चिठ्ठ्या काढत होतो, ते सगळं लाईव्ह दिसतंयच, मैदान दिसतंयच पूर्ण.
हा. आता एवढा बैल तुमचा वासरू चांगलं पळतंय, तरी पण मला असं सांगण्यात आलं की थोडस पायऱ्याचा वगैरे विषय होतोय.
हो, पायऱ्याचं मी माझं स्वतःचं मैदान होतं म्हणून म्हटलं चांगला बैल घालावा, एक नंबर मधला बैल घालावा. आमचं वासरू तर आहेच, पण सांगायचं कसं, व्हिडिओ पाठवले तर माणसं बघत नाहीत.
हा.
पहिलं म्हणतात की वायदी किती देणार, आणि आज त्याच गाड्या आम्ही सीमित टाकल्या.
हा.
ज्यांनी आम्हाला 50,000 रुपये वायदी मागितली त्याच गाड्या आज आम्ही सीमित टाकल्या.
म्हणजे आणि म्हणजे आपली गाडी बी कडेनं पळाली.
कडेने पळून, आणखीन महत्वाचं कडेने पळून, कडेने पळाली, कडेने पळाली.
किती नंबर गटामध्ये गाडी पळाली आपली?
ही आपली गटात चौथ्यात पळाली, परत सीमीला मला वाटतं 4 नंबरला पळाली.
हा, 4 नंबर सीमित पळाली.
हा, 4 नंबरच्या सीमीत पळाली आणि फायनलला 6 नंबरवरून गाडी पळाली, 6 नंबर फाटीवरून गाडी पळाली.
म्हणजे आपली सुद्धा गाडी आज कडेनं पळाली आणि या फायनल मध्ये मानकरी.
हो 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 हो.
मैदान घेण्याचं कसं नियोजन, म्हणजे काय की मैदान कसे आहेत तुम्ही?
मैदान मला मी जवळजवळ 11 मैदान केली, त्यात आम्ही सेमी काढला, पण फायनलला आमची गाडी अंधारात, म्हणजे हे जे आता जी मैदान जी सगळी चालल्यात हे सगळी म्हणजे मैदान म्हणताच येणार नाही त्याला. गाडी आमची 2-3 वेळा अंधारात वासराच्या पायाला वगैरे लागलं. तर आम्हाला एक सुंदर आणि पारदर्शक मैदान करायचं होतं. मी काल परवा दिवशी बाईट दिली, सँडी यादव यांना बाईट दिली मी, त्यात सांगितलं होतं की मला माझं मेन उद्दिष्ट आहे की लक्क प्रकाशात फायनल होणार आणि बक्षीस सगळं देणार.
हा, बर.
आमचं 71,000 पहिलं बक्षीस होतं, 71,000 रुपये त्यांना दोन मोजून घ्या म्हणून सांगितलं. बोकड होतं, कोंबडे होते, सगळं बक्षीस व्यवस्थित सगळ्या रीत्या दिलं आणि उजेडा सकट.
म्हणजे एकतर आपण स्वतः बैलगाडी मालक आहे आणि तुमच्यावर जो अन्याय होता तो दूर करण्यासाठी मैदान घेतलं.
हो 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 हा हा हा. आणि मला हे पण दाखवायचं होतं की माझं वासरू पळतं का नाही.
हा,
जरी माझ्या वासरानं सीमित मार खाल्ला असता तरी आम्हाला काय नाही, पण माणसांना दाखवायचं होतं की माझं वासरू किती पळतं ते माणसांना माहित नव्हतं म्हणजे. <clears throat>
आज बघा, आज तसं आदतचं मैदान घेतलं दादा, काय माहित नाही, परंतु आज महाराष्ट्रातील जी लखन आणि अर्जुन अशा मोठमोठ्या सुद्धा किंवा टोटल टॉपच्याच गाड्या आज मैदानात आल्या, काय कारण?
हो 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 हो. आज महाराष्ट्रात 4 मैदान होती मला वाटते, बरोबर ना? सगळ्यात जास्त गाड्या आपल्या मैदानाला आल्या होत्या आणि सगळ्यात टॉपच्या गाड्या होत्या. प्रत्येक गटात एक ना एक गाडी टॉपची होती.
आणि एकदम असं नामांकित आज मैदान झालं.
हा, नामांकित मैदान झालं. मला हेच करायचं होतं, मला हेच दाखवून द्यायचं होतं की मैदान कसं असतं आणि कसं करावं. काय थोडंसं चुकबुल झाली असेल तर माफी असावी, पण मी ह्या क्षेत्रात नवीन आहे.
नक्की. हा
एक वर्ष झाले आम्ही या क्षेत्रात आहे.
हा.
वासरू हे छोटंसं होतं. आमचे हे मंगेश शिंदे आहेत, आमचा सोमनाथ शिंदे छोटा भाऊ, हे सगळ्या वासराचं संगोपन करतात.
आज तुम्हाला आवडलेली गाडी एखादी तुमची तर पळालीच चांगली,
हो, लखनची गाडी.
लखनची गाडी चांगली पळाली.
हो, रात्री ते 11 वाजता आले, फोन आला.
हा,
त्यांची गाडी आम्ही गोडशेवाडीमध्ये अक्षय पैलवान आपले आमचे मार्गदर्शक, त्यांनी आम्ही बैल उतरून घेतला.
बरोबर. हा
आणि मला माहितच होतं ती गाडी परवा दिवशी वडकीला वगैरे त्यांचं स्पीड बघितलं, गाडी चांगली पळाली ती पण आज.
हा, आणि ती गाडी आली आज आपल्या
हो, आली आज, आली आज. पोरांना मागाशी सीमी पूर्ण आलो त्यावेळेसच सांगितलं पोरांना. काय सांगितलं मी तुम्हाला, गाडी किती नंबर करणार आपली? 3 नंबर गाडी करणार. मगाशीच त्यांना येऊन सांगितलं होतं मी.
आणि केलं.
हो, केलं, वासरांती केलं.
नक्कीच खरोखर आनंद वेगळा आहे. काय आज इथं गाडी राहिली, काय भावना आहेत अजून?
हो हो हो. आज गगनात मावना एवढा आनंद झालाय, कारण आपलं मैदान कडेनं पळून आपण नंबर केला, म्हणजे फायनल मध्ये राहिलो, गुलालात राहिलो, हे महत्वाचं आहे.
नक्कीच मित्रांनो, आरा बॉडीकरांचा रुद्रा आणि आज हा शिवा या गाडीनं.
हो, 2 दिवसापूर्वी पायरा झाला, असंच घरात बसलेलो, टीव्ही वरती बघत होतो.
हा, मग ज्यांना पायरा नाही दिला त्यांच्या गाड्या तुम्ही मारल्या.
हो हो, मारला मारल्या मारल्या मारला. फोन केला की ते पहिले म्हणायचे की वायदी किती त्यांना. अहो म्हणलं व्हिडिओ बघा, व्हिडिओ तर त्यांनी माझ्या ही पण नाही केले, बघितल्या पण नाहीत.
वासरू तसं दिसायला साधच आहे.
हो, तरी आयोजक आहे आम्ही, मैदान आम्ही भरवलंय.
हा हा
वायदून हे वासरू आमचं एकदम साधा आहे. 16,000 रुपयाची खरेदी यायची 16 महिन्यापूर्वी.
मित्रांनो नक्कीच मित्रांनो, दादांना बरीच माहिती सांगितली. त्याच प्रकारे बैलाची खऱ्या अर्थानं जडणघडण सगळ्या गोष्टी करण्यासाठी. दादा नमस्ते, नाव सांगा प्रथम.
नमस्ते, मंगेश संतोष शिंदे.
काय आज शिवा आपला फायनल साठी राहिला, काय आनंद आहे, काय भावना आहे?
नाही, भरपूर आनंद आहे, पण विषय काय आहे बैलाचा, म्हणजे असं माझ्या डोळ्यात पाणी आले.
हा हा
म्हणजे मी त्याला 5 महिने असताना मी त्याला आणला आहे,
हा,
हा हा
म्हणजे एक आनंद असा मावतोय की म्हणजे तिचं लय हे केलंय.
वासरानं आमचे पांग फेडलेले.
म्हणजे माझी परिस्थिती नाही, पण दादांची कंबरी जात आहे त्याच्यावर आम्ही.
हा, म्हणजे दादांना तुम्हाला स्पर्ध भरपूर सहकार्य केलं.
हा हा, दादानी भरपूर साथ दिली आणि वरनं वासरानं म्हणजे जाईल त्या मैदानात कधी असं खाली मान घालून दिली नाही. म्हणजे कुणा संग पळालो पण कधीच कधीच म्हणजे असं वासरानं खाली मान घालून दिलं नाही.
वासरू आज आमचं पळतच, भल्या भल्यांना कळालं आज वासरू काय.
पण त्याचं म्हणाय गेलं असं की वासरू भरपूर पैशाला मागितलं मला वासरू, पण आम्हाला काही विकायचं नाही वासरू.
हा हा
आम्ही नातासाठी वासरू घेतलं आणि त्याचा म्हणजे त्याचा एवढा सांभाळ केला, त्याला जी जाणीव आहे म्हणजे त्याची त्याला जाणीव आहे की बाबा आपल्यासाठी एवढं करतात तर ह्यासाठी किती केलं पाहिजे.
हा
म्हणून मुक जनावर त्याला जो म्हणजे बैल सांभाळतो त्याला म्हणजे कळून जातं, म्हणजे भावना त्या कळते त्याच्या बैलाच्या.
कळत कळत कळत.
बाकी नाही काय एवढं एवढं नाही. आणि हा किंमत करायची नाही त्याची.
म्हणजे त्याची किंमत करायची नाही, मागितलं तर. हा.
हा एवढंच.
बघा मित्रांनो, डोळ्यातून दादाच्या पाणी आलं, परंतु बैल पळायचा म्हटला तर आज सगळ्यात महत्वाचा विषय येतोय पैसा, आणि दादांनी बऱ्यापैकी चांगली मदत करून
आणि आणि एक या क्षेत्रात एक आहे ना, एक खंबीर साथ लागते, ती दादांची साथ आहे आणि दिलेली आहे साथ, त्यामध्ये काय नाही.
हा नक्कीच बघा माणसांना अनेक हा साथ पाहिजे, साथीशिवाय काय नाही.
हा साथ पाहिजे खंबीर या ह्याच्यात. साथीशिवाय नाही.
मित्रांनो बघा, माणसांना अनेक वेगवेगळे नाद असतात दादा, पैसे असतात, तुम्ही तुमच्याकडे थार गाडी सगळ्या गोष्टीत पैसे असतात, पण माणूस वेगवेगळ्या नादात लावत असतो.
बरोबर आहे, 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 बरोबर बरोबर आहे, 100%.
पण आज तुम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये एवढी मदत करताय, खरोखर अशी जर मालकांना, पैसेवाल्या मालकांना जर गोरगरीब शेतकऱ्याची जर मदत केली तर नक्की बैल त्यांची उजेडात पाहणार आणि येणाऱ्या काळात तुमचा हिंद केसरी बैल झाल्याशिवाय राहणार नाही.
हो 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 हो.
हे मी माझ्या चॅनेलच्या माध्यमातून सांगतोय.
एवढीच आमची इच्छा आहे, एवढीच आमची इच्छा आहे, एवढंच आमच्या बैलांना करा, आम्हाला काहीही नको.
आज हा मान सगळ्यात मोठा आहे.
हो, आज हा मान सगळ्यात मोठा आहे.
मित्रांनो बघा, त्याचबरोबर बैल एकट्यानं पळत नाही. आज बैलगाडी क्षेत्रात काय कॅमेऱ्याच्या पाठीमागे बी लोक आहेत, कॅमेरा धरलेला आहे, काय बाजूला उभे राहिल्यात. सर्वांना आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि नक्कीच येणाऱ्या काळात शिवाला माझ्या चॅनेल तर्फे शुभेच्छा. थोडासा खोंड सोडा, आम्हाला दाखवायचा आहे. मित्रांनो खोंड बघू शकताय, एकदम दिसायला साधा खोंड आहे, पण परंतु जातीचा बैल म्हणतात ना, साधा खोंड आहे परंतु खरोखर नाव करतोय.
शिवा गप गप
आज 11वं फायनल त्याचं आहे आणि जो अंगावरती रंग पडलेला एफचा, हा रंग कुठल्याही पैशात किंवा कशात विकत घेतला जात नाही. आज ज्यांनी ज्यांनी त्यांना पायरा दिला नाही त्यांच्याच गाड्या आज या बैलानं मारल्या आणि बैलानं मालकाचं नाव महाराष्ट्रभर केलं असा आदत किंग कोरेगावकरांचा शिवा.
शिवा.
आणि तुम्ही मैदान घेतलं दादा, त्याबद्दल तुमचंही मनापासून धन्यवाद. नक्कीच परत सुद्धा अशीच मैदान घेत राहा आणि बैलावरती एक चांगलं बैलगाडी शर्यतीवरती आपलं हात राहू द्या.
100%. धन्यवाद.
मित्रांनो बघा, शिवा तर पळतोयच, परंतु दादांना नवीन खरेदी केलेली आहे, एकदम जातीवंत आणि सलगरी टाईप वासरू आहे. दादा कुठून खरेदी किंवा काय?
हे आम्हाला भैया चोरमले माळशिरस त्यांच्याकडून हे वासरू घेतलेलं आहे.
हा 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 हा
वासराची मला त्यांनी व्हिडिओ सोडवली.
हा
वेळेचा न वेळ लावता आम्ही तिकडे गेलो आणि हे वासरू घेऊन आलो.
किती रकमेला खरेदी केलं किंवा काय?
वासरू हे आम्हाला 58,000 रुपये त्यांनी दिले.
आणि फेर आज पळावलं?
आज हा, त्याचे प्रॅक्टिस चालू आहे, आता तिसरा फेरा आहे त्याला.
बर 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 पळतंय वासरू चांगलं.
हा, हे घ्यायचं कारण काय, फक्त आज हा आदत मध्ये पळतोय, उद्या हा दुसरा होणार आहे, तर आमची घरची गाडी पळावी ह्या इथून आम्ही वासरू घेतले.
हा हा हा. नक्की नक्की, चांगली संकल्पना आहे.
हा हा.
नक्की तुम्हाला याला पण ह्याचं नाव काय म्हटलं?
Sir, Nishan sir, Nishan, Nishan, black tiger Nishan.
निशान. बघा, Same निशान सारखं त्याचं रूप आहे. निशान पळाला, अखंड महाराष्ट्रभर नाव केलं आणि ह्याचं पण नाव निशान ठेवलेलं आहे. याला सुद्धा शुभेच्छा.
हो.